रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली विधानसभा मतदारसंघात मनसेकडून सर्वसामान्य कुटुंबातील सुशिक्षित चेहरा संतोष अबगुल यांना उमेदवारी देण्यात आली.
हा, एक नंबरचं बटन दाबायचं बघा डॉक्टर.
आदरणीय राजसाहेबांचा आशीर्वाद आहे. दुसरी बाजू दापोली मंडणगड खेडमधील जनता माझ्यासोबत आहे. माझा पाच हजाराहून अधिक कुटुंबियांशी डायरेक्ट संपर्क आहे. ज्या कुटुंबात पाच मतं आहेत, दहा मतं आहेत, पंचवीस मतं आहेत आणि पक्षाची ताकद आहे. विजयाचा दावा यामुळे मला करणं सोपं जात आहे, कारण की माझी नाळ ही जनतेशी जोडलेली आहे. लोक तिसरा पर्याय शोधत होते आणि तो सक्षम पर्याय लोकांना हवा होता आणि तो सक्षम पर्याय आदरणीय राजसाहेबांनी दिल्यामुळं लोकांच्या मनात आनंदी वातावरण आहे. फक्त या दोन कदमांच्या दडपशाहीला घाबरून लोक ओपनली डायरेक्ट काय बोलत नाहीत, पण ते मला सांगतायत, दादा आमच्यावर विश्वास ठेवा, आम्हाला संतोष दादाच हवा.
दापोली विधानसभा मतदारसंघात गेली पाच वर्ष संतोष अबगुल प्रतिष्ठानच्या माध्यमातून रक्तदान शिबिराच्या माध्यमातून अहोरात्र कामे केली.
मी एक गोष्ट सांगतो, मार्च महिन्यापासून माझी आर्थिक जी बाजू आहे पूर्ण कमकुवत आहे. म्हणजे मी ज्यांच्याकडे नोकरी करायचो, ज्या आमदारांकडे होतो ते खासदार झाले, त्यानंतर आर्थिक घडामोडी म्हणजे अतिशय कठीण परिस्थितीत चालू आहे. माझ्या मुलगीचा वाढदिवस होता, त्या वाढदिवसाला माझ्या मित्राकडून मी दहा हजार रुपये उसने घेतले आणि तो वाढदिवस शेवटी आताच्या काळानुसार करावा लागतो म्हणून केले. गेल्या सहा महिन्यातच नव्हे तर गेल्या पाच वर्षात मी निवांत चार ते पाच तास झोपू पण शकलो नाही. आणि माझ्या उशाला दोन मोबाईल असायचे, रात्री अपरात्री कोणीही फोन करायचा, मी माझ्या मोबाईलमध्ये जो फोन येतो तो सेव्ह आहे अनसेव्ह आहे हे न बघता ज्याचा फोन आला त्याला उचलायचो.
कुटुंबाची पर्वा न करता समाजसेवा हीच ईश्वर सेवा मानून खूप कामे केली. तालुक्यातील गावागावापर्यंत पोहोचण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता. विधानसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाचं स्वप्न त्यांनी पाहिलं. वयोवृद्ध आई, पत्नी, लहान मुलगी असा परिवार आहे. कुटुंबाला वेळ न देता ते समाजसेवेला महत्त्व देऊन गोरगरीब लोकांची सेवा करण्यात त्यांनी स्वतःला झोकून दिलं.
हा माझा मुलगा रस्ता उभा काय उभं बाय गरिबांची कामं चांगली करते. तिथं उभं आहे.
विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं त्यांना उमेदवारी दिल्याने आपला विजय निश्चित होईल असा दावा अबगुल यांनी केलाय. तसेच आपल्या कुटुंबापेक्षा मतदारसंघातील जनता हेच आपलं कुटुंब म्हणून जनतेची सेवा करण्यासाठी सज्ज झाले आहेत. आपल्या पाठीशी जनतेचा आशीर्वाद असल्याने आपला विजय नक्की होईल असा विश्वास अबगुल यांना वाटत आहे. आमची परिस्थिती गरीब आहे, मात्र आपला मुलगा लोकांच्या सेवेसाठी दिवस रात्र झटतोय. जनतेनं त्याला आशीर्वाद द्यावा आणि आपली सेवा करण्यासाठी आमदार म्हणून निवडून द्यावे अशी विनंती संतोष दादांच्या आईनं केलेली आहे.
दोन वाजता कोणतरी येतोय, म्हणजे तीन वाजता येतात.